हे बघा मावशीजवळ निवट्या आहेत, जिवंत निवट्या. कशी कोर देता मावशी? एक कोरीमध्ये किती, चोवीस का पंचवीस? पंचवीस. मावशीजवळ कधी पण या तुम्ही, तुम्हाला ना म्हणजे एकदम फ्रेश जिवंत कोलंबी मिळेल. आज जरा साईजमध्ये आहेत कोलंबी मस्त. तीनशे रुपयाचा वाटा दे. असं वाटा पण दाखव, म्हणजे दाखवायचं आहे मला, बघतील ना. आणि तुम्हाला आता कोलंबीचा कालवण दाखवते खाडीतल्या. हे बघा काय भारी बनते ना याचा, आणि सुगंध एवढा भारी सुटलाय ना, एकच नंबर.
हो, टेस्टी लागते.
हे बघा किती सुंदर असं झालंय. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेत सात वाजलेत आणि आता आपण आलो panvel uran naka fish market मध्ये. तर panvel uran naka fish market मध्ये ना आपण खाडीतली कोलंबी घेण्यासाठी आलो. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर ना खूप जण आपल्याला विचारतात का अश्विन दादा, स्नेहाताई, जर आम्हाला मासली घ्यायची असेल तर नवी मुंबईमध्ये असे कोणते fish market आहेत का तिथे आपल्याला फ्रेश मासली मिळेल आणि खाडीतली मासली मिळेल. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतोय, जर नवी मुंबईमध्ये तुम्हाला एकदम फ्रेश मासली हवी असेल आणि खाडीतली मासली असेल ना, तर माझ्या नजरेमध्ये फक्त तीनच मासली मार्केट आहेत. एक ट्रॉम्बे fish market, एक दिवाली fish market आणि एक आता आपण ज्या मार्केटमध्ये जाणार आहोत panvel uran naka fish market. तर या तीन फिश मार्केटमध्ये तुम्हाला ना खाडीतली मासली आणखीन आणि समुद्रातली मासली तुम्हाला ना एकदम फ्रेश मासली भेटेल. खाडीतली मासली अशी असते ना का जवळजवळ चार तास ते पाच तास पकडलेली असते मासली या मार्केटमध्ये विकायला. तर आता आपण उरण नाका फिश मार्केटमध्ये आलो, तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि मार्केटचे मार्केटमध्ये सध्या मासलीचे काय रेट्स आहेत ते बघूया. तर चला कंटिन्यू. हे बघा इथे चिंबोरे आहेत. काय बोलता मावशी, कशात कशी देता? म नाही नाही मला हे आपला फक्त प्राईस पाहिजे. सतराशे रुपयाला का? किती आहेत? बावीस चिंबोरे आहेत. हे बघा, हा जो तुम्ही बघते ना सतराशे रुपयाला, मस्त चिंबोरे आहेत. या मार्केटमध्ये कधी पण या, तुम्हाला एनी टाईम चिंबोऱ्या भेटतील आणि भरलेल्या चिंबोऱ्या भेटतील. ही कितीला आहे बारकीवाली? सातशे, सात सहाशे सहाशे रुपयाला आहे बघा ही. Okay, thank you. तर मार्केट लागलेलं आहे बघा.
नको नको कोणतीच नको.
चारला साडे. हे बघा इथे कोलंबी आहे, होलसेलमध्ये मिळेल तुम्हाला कोलंबी. ताई पाटी कशी देता कोलंबीची? दोन हजार रुपयाला. नक्की सांगा नीट. सोळाशे का? किती असते एका याच्यामध्ये? पाच किलो का? पाच किलो कोलंबी सोळाशे रुपयाला. सोळाशे ना?
हे बघा इथे वरस मासा बघताय,
वरच आहेत या वरच सगळ्या दीडशे रुपयाचे आहे, शंभरला देणार.
कशी देता होई? सर्व कितीला? दीडशे रुपयाला.
शेजारी लग्न आहे.
अच्छा, शंभर रुपयाने देणार का सर्व?
शंभरला.
बघा किती आहेत शंभर रुपयाचे, मस्त वाटा, छान वाटा लावलाय. हे बघा इथे बांगड्या बघताय, बांगड्याची पाटी. दादा कशी देतो बांगडा? हा कितीला ताई? चारशे रुपयाला बांगड्याची पाटी. बघा हे बघा इथे मांदेली बघताय. काय रे, काय बोलता? ठीक ना? काय आणला आज? काढतोस का बाहेर? अच्छा अच्छा. ताई कशी देतो पाटी मांदेलीची? चारशे रुपयाला. चारशे रुपयाला का? अच्छा, चारशे रुपयाला मांदेलीची पाटी आहे. तरी किती किलो असेल? चार पाच किलो. चार पाच किलो चारशे रुपयाला. काय काय आणला सर?
कोलंबी, पापलेटा, सुरमई, वांबी,
अच्छा, कोलंबी, पापलेट, सुरमई, वांबी. आज काय रेट आहे मग सुरमईचा?
पॅक त्यांचे सुरमई आली.
अच्छा, तर हे बघा या मार्केटमध्ये आलं ना का आपला हा मित्र भेटेल, तर मित्राकडनं मासली नक्कीच या. आपलं काय रेट बीट म्हणजे काय कमी मी होईल का नाही? युट्यूब फॅमिली तू आपली युट्यूब फॅमिली येते तर कमी करशील का नाही?
होय, आता ओळखी ठिकाणी कमी नको करायला.
करशील ना?
करीन.
हा. हे बघ, टोल टोल मासा घेतलाय का? कसे भेटले? घेतले का विकायला आणलेत? विकायला कसे? आठशे रुपयाला तीन. ओके. ashwin gharat. हा,
जायचं चॅनल
काय घेतला का नाही माझी? हा घेतला का नाही काय?
हा आता घेत या घेतलाय पापलेट घेतलाय.
पापलेट घेतलं का? रेट कसा आहे आज? स्वस्त आहे का वाढलाय रेट?
खराबचे स्वस्त ताजवाला.
अच्छा अच्छा. हम्म. चल मावशी. तर मार्केट मस्तपैकी लागतोय आज तशी. हे बघा इथे जे काले मासे, फंटूस मासे बोलतात ना, ते आहे तिथे, तिलापिया. ताई कसे देता हो?
वाटे होय वाटे.
वाट्यावरती का? हे बघा इथे आईने वाटा बनवले. मग कसा आहे वाटा? तीनशे रुपयाला. तीनशे रुपयाचा वाटा आहे बघा, छान आहे, मस्त आहे. हे बघा हे ताई जवळ ना कोलिम आहे. कसा देतो ह्यो वाटा? हा जो बनवलाय तो शंभर रुपयाचा. सर्व सर्व शंभर रुपयाचा वाटा आहे बघा, मस्त कोलिम आहे. अच्छा, आणि ही सोट कोलंबी आहे ना, ही कशी देता? वाटा लावलाय हजार रुपयाला वाटा. आणि बघा इथे एक खरबी मासा आहे, हा कसा वाटा देता? हा सहाशे आणि हे दोनशे. खायला कसे लागतात या? भारी लागतात. आपण अजून आपल्या यूट्यूब चॅनलवरती कधी दाखवलं नाही, पण एक दिवस नक्की याची रेसिपी दाखवणार. फ्राय खायला भारी लागते का कालवण? फ्राय फ्राय खायला ताई सांगते भारी लागतात, तर एक दिवस नक्की रेसिपी दाखवणार. मासा बघा कसला मोठा आहे.
हे बघा इथे पापलेटचा वाटा लावलेला आहे. ताई कसं आहे? बाराशे, बाराशे रुपयाचा वाटा आहे. दोन चार सहा आहेत. आणि हलवा, हलव्याचा वाटा लावताय का आता?
आठशेला आहे, सहाशेला दे.
आठशेला आहे, सहाशे रुपयाला देणार. ओके. आणि कोलंबीची साईज बघा किती मस्त पैकी आहे. कोलंबी कशी किलो देता? चारशे रुपये किलो. हा बघा वाटा आहे इथे मांदलींचा. ताई कितीला वाटा आहे? दोनशे रुपयाला वाटा बघा मांदलींचा, मस्त. आत्ताशी मार्केट लागतोय. हे बघा या गाड्या आहेत, या मुंबईवरनं आलेल्या आहेत. त्या गाडीमधनं मासली उतरवतात आणि इथे विकायला बसतात समोर. या साईडला एक गाडी लागली आणि बघा त्या साईडला एक गाडी लागलेली आहे. नमस्कार दादा, काय बोलता? आलो आज जरा वेल काढून.
हे दोन दे ताईला ये.
दादा सुरमई कशी किलो आहे? सहाशे रुपये किलो सुरमई बघा.
ये ताईला हलवा दे किती
हलवा कसा आहे?
हलवा पाचशे.
पाचशे रुपये किलो.
ते साफ करते.
पाचशे रुपये किलो. एक किलो मध्ये बसले का?
हा ते ज्ञानरा सुरमई कापी.
एक किलो मध्ये दोन बसलेत. रावस बघा किती मस्त आहे. रावस कसे देत? सातशे रुपये किलो रावस. हे बघा मावशीजवळ निवट्या आहेत, जिवंत निवट्या. कशी कोर देता मावशी? चारशे रुपये कोर. हे बघा जिवंत निवट्या, चारशे रुपये कोर. एक कोरीमध्ये किती? चोवीस का पंचवीस?
चोवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस. कोलिंबे, कोलंबी आहे का नाही खारीतले? आहे ना? खास तुझ्याजवळ आज मी कोलंब्या घेवासाठी आलोय, खारीतली कोलंबी. मावशीजवळ कधी पण या तुम्ही, तुम्हाला ना म्हणजे एकदम फ्रेश जिवंत कोलंबी मिळेल. आज जरा साईजमध्ये आहेत कोलंब्या मस्त. तीनशे रुपयाचा वाटा दे. असं वाटा पण दाखव, म्हणजे दाखवायचं आहे मला, बघतील ना. हे बघा तीनशे रुपयाचा वाटा बनवतात. चालेल द्या. तर मावशीकडनं आपण कोलंबी घेतले. नको नको निवटा.
काय देतो सा?
का दुसरा काय आहे?
जिताडे आहेत. जिताड्या
करकवीर काय आहेत का नाही? जितारी कुठे आहेत? हे बघा जिताडी पण आहेत. कसं देतो जिताडी? हा हे बघा एकदम फ्रेश मस्तपैकी. तर मी किती टाइम झाला असेल आणून पकडून?
ती बघ जित्ते आहे त्या बया बया.
जिवंत आहेत. हा जिवंत आहेत हे बघा. हम्म. मस्त. कसं वाटत येतो लावून यो?
पंधराशे सांगत.
पंधराशे रुपये का? ओके. हे बघा, खाडीतले आहेत ना, असे काय पाळलेले वेलेले नाही ना? ओके चालेल. एक आहे मावशी.
नसलं तर ठेवायचं ना.
नाही नाही, राहू दे राहू दे, चला. हे बघा इथे टायगर प्रॉन्स बघताय. कसं आहे ते टायगर प्रॉन्स? पाचशे रुपयाला, मस्त छान. आणि इथे फंटूस मासे बघताय. हा कितीला वाटाय? तीनशे रुपयाला. कुठला मासा आहे? तार मासा. तार मासाचे तुकडे बघताय बघा,
नाही नाही, हे का त्या हे संगीता कमी नाही घेणार मी हजार रुपये.
नुसता बोनलेस आहे बघा तार माशामध्ये.
काय आहे?
कसे आहे वाम? हजार रुपयाची. तर पूर्ण वाम बघताय नाही, हजार रुपयाची. हो युट्यूबवाला काय घेतला हो का नाही?
काय नाही घेतला आता.
आताशे आलात का? अच्छा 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 अच्छा. हजार रुपयाला वाम आहे. ओके. हे बघा इथे टुना फिश बघताय.
सगळं नेऊन पंधराशे येशील.
कुपा.
आता सगळं नेऊन
ताई कुपा कसा आहे हा?
दोन मोठे बारका दोन का माझा
ताई कुपा कसा आहे हा?
पाच पाचशेला जोडी आहे.
पाचशे रुपयाला जोडी, म्हणजे अडीचशे रुपयाला एक. मस्त बघा, पाचशे रुपयाला जोडी. आणि टोल मासा
टोल पाचशेला जोडी.
पाचशे रुपयाला जोडी टोल मासा. हे बघा इथे कालवं आहेत.
हलवण
ताई कसा वाटा आहे कालवांचा?
हा पन्नासला, हा शंभर.
पन्नास आणि शंभर रुपयाचा वाटा आहे बघा. हा जो बघताय पन्नास रुपयाला आणि हा शंभर रुपयाला वाटा. बघा कोलंबी बघताय. कुठली डोलीची कोलंबी आहे ही?
हा डोलीची कोळंबी आहे.
कितीला वाटा?
हा सगळं पाचशेला.
सर्व पाचशे रुपयाला वाटा आहे. अच्छा, लालवाली कोलंबी पाचशे रुपयाला वाटा.
चारशेला देणार.
चारशे रुपयाला देणार का? ओके. आणि हा काही मिक्स मावर आहे का खाली?
हा तो मिक्स मावरा आहे.
तो कसा आहे वाटा मग?
अरे हा कसं आहे हा?
शंभर रुपयाला वाटा. टोल मासा बघा शंभर दीडशे रुपयाला. आणि माकुल बघा,
अक्का पाहिजे तर
माकुल कसा देतो वा? किती? पाचशे रुपयाला माकुल.
आपण
टुन्ना फिश. आणि हा हापूस, हापूस का काय बोलतात तो मासा?
आपण एकच काट्याची मच्छी.
एकच काट्याची मासली ना? मग हे डायरेक्ट पीस देता का तुकडी करून देणार ना आता वाट्याला? पीस करणार. अच्छा अच्छा.
तर हे बघा आपला मित्र इथे कोलंबी काढते. कशी देतेस पाळी?
या दादू ये सतराशेला पूर्ण बाकी.
सतराशे रुपयाला पाटी. आपलं हे असं वाटा सात आठ किलो तरी असेल ना?
वाटायचं
एक किलो आपले हे याच्यामध्ये एक याच्यामध्ये पाच किलो.
तीस किलोचा कॅरेट आहे.
अच्छा.
असा मुंबई.
तर आता मी घरी आहे. सानू बघा लिची सोबत खेळते. आल्या आल्या इथे ॲड्रेस लिहायचे होते ते लिहिले. स्नेहा इकडे जेवण रेडी करत होती. आज आमचा गॅस संपला तर याच्यावरती छोट्यावरती बनवलं.
ऑर्डर दिलेला आहे तरी आला नाही ना, दोन दिवस झाले.
हा, आणि तुम्हाला आता कोलंबीचा कालवण दाखवते याच्यातल्या आपल्या खाडीतल्या. हे बघा काय भारी बनते ना याचा, आणि सुगंध एवढा भारी सुटलाय ना, एकच नंबर.
हो, टेस्टी लागते एकदम.
हे बघा किती सुंदर असं झालंय, अप्रतिम. हा, आणि हे गॅसला ना छोटे आम्हाला संपवायचं आहे ना.
किती यूज झालाय तो तरी संपत नाहीये.
हम्म, कारण आता आम्हाला प्लॅन करायचा आहे बाहेर आउटडोअर कुकिंगसाठी, तर कसं नेल्यावरती कुठे काही मध्ये बंद नाही भरला पाहिजे, म्हणून त्याला संपवायचं आहे. तर त्याच्यावरती स्नेहाने जेवण केलेलं आहे. सानूला पण खूप आवडतात ना या कोलंब्या. चला या जेवायला. कसं आलंय? सुंदर आलंय ना? किती सुंदर बघा जेवणला सुगंध कोलंबीचा.
छान येतो.
काय बोलणार कोलंबीचे सुगंधचं हे जेवण.
एकच नंबर. जेव्हा मी बनवत होते ना तेव्हाच ते सुगंध घराभरात पसरलेला आहे, कारण जे खाडीतले कोळंबी असतात ना खूप फ्रेश असतात, आणले आणले एकदम जिवंत होते, तर त्यांचा जो टेस्ट असतो ना वेगळा असतो.
हा. हम्म.
फ्रेंड्स बोलत होते का कुठून तरी आवाज येतो.
अच्छा,
कसला आवाज येतो?
आवाज ना म्हणजे
सुगंध. अच्छा, सुगंध इथे बोलवते का?
सुगंध.
तर मस्तपैकी आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे आणि घरामध्ये थोडा पसारा दिसेल, ते सर्व मसाल्यांचं आहे, मसाले पॅकिंग चालू आहे.
आणि आज आम्हाला पॅकिंग पण करायचे घराचं सामान.
आणि हा बरोबर. आणि आज आम्हाला ना शिफ्ट करायचं आहे उद्या आपला सर्व म्हणजे घरातलं सामान दुसऱ्या रूममध्ये. तर हे सर्व आता पॅकिंग करायचं आहे. आता माझं काम काय आहे, जेवण झालं ना का मी जाणार बॉक्स आणायला, कारण ते बॉक्समध्ये एकदम इझी पडतंय.
हम्म. उचलले जातात आणि जे कोण येतात ते हेल्प करायला आपल्याला मदत करायला, ते पटापट उचलून ठेवू शकतात, त्रास नाही होत मग ना.
हां. हम्म. तर चला या सर्वांनी जेवायला. मस्तपैकी खाडीतल्या कोलंब्या आणि भात, कांदा, लिंबू, काकडी. हम्म, किती टेस्टी ना
एकच नंबर.
सानू, छान ना, मस्त.
ते जे आपण मार्केटमध्ये कोळंबी त्यांना असं टेस्ट नसते ना, खूपच टेस्ट लागते.
नाही, या खाडीतले वेगळे असतात म्हणून महाग पण मिळतात, पण एकदम खायला टेस्टी असतात.
महाग असतात हो, टेस्टी एक नंबर आहे.
हम्म.
आणि खूप जणांना असं वाटेल का काय पण बोलतंय, तर नक्की हे ट्राय करा ना.
का तुम्ही आमची एक हेल्प का तुम्ही आमची हेल्प करू शकता का ना?
हम्म.
का आपण खेकड्याची व्हिडिओ कधी बनवूया, खाडीला कधी जाऊया?
अच्छा, <laughs> आपलं शिफ्टिंग वगैरे होते मग जाऊ.
अच्छा, जाऊ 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 खाडी. हा, आणि जर तुम्ही अशा म्हणजे खाडीतल्या कोलंबी आणून असं खाल्या नसणार ना तर नक्की ट्राय करा, कारण मी खूप वेळा व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे.
आरामात मग जाऊ.
आता मध्ये मी खाडीतल्या कोलंब्या पण आणायला गेलो होतो ना, पण आपल्याला भेटल्या नाही.
हो, भेटलं नव्हतं, बरोबर.
तर नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडते. एकदम ऑथेंटिक टेस्ट असतं ना तो, म्हणजे तो मिळेल तुम्हाला.
कोळंबीचा जो रिअल टेस्ट तुम्हाला इथे मिळणार आहे, कारण जे मार्केटमधले कोळंबी असतात ना ते ऍक्च्युली कुठले असतात, ते पाळलेले असतात का, तर त्यांचा टेस्ट आणि यांचा खूप डिफरंट आहे आणि खूप टेस्टी लागतात खायला.
हा, पाळलेल्या कोलंबी असतात त्या. थोडीफार तुम्हाला महाग भेटेल, पण तुम्ही बोलणार का हां बाबा काहीतरी आहे याच्यामध्ये वन.
वर्थ आहे, एकदा खाऊन टेस्ट करायला पाहिजे कसं लागतं.
हम्म, हे बघा किती छान झाले. या कोलंबीचा तुम्हाला साल पण नाही काढायचा, आणि मधला तो आपण बोलतो ना जे आपल्या गोड्या धागा असेल ते पण याच्यातला काढायची गरज नाही, याच्याने काहीच होत नाही, पोटाची आग
धागा धागा
जर तुम्हाला जर तुम्हाला काढायचं तर काढा, नाही काढायचं
पण नाही होणार, काहीच नाही होणार,
नाही निघणारच नाही त्याचा,
तर नाही.
निघणारच नाही,
नाही म्हणजे का त्याचं साल तुम्हाला नाही आवडत तर काढायचं तर
खराब होईल तो. हा का
निघणारच नाही. पण ते
मी नाही काढणार बघा.
हाताने निघते ते, आधी नाही निघत.
हा तो अच्छा तो साल नाही, आतला ते
हातला धागा
आजच.
धागा असे तो,
धागा असते तो कालावाला
हा, म्हणजे का माझं म्हणणं आहे की ते साल तुम्ही लोक काढून पण खाऊ शकता.
तो कालावाला. हा अच्छा अच्छा, हे बघा हे वरचा शेल सोडे काढून खाऊ शकता, पण मी डायरेक्ट खातो ही कोलंबी, छान लागते.
शकतात असा साल असा म्हणजे सोडे काढून खाऊ शकतात बोलतात.
असं याचे आपण चिप्स खातो.
तर मग चला मित्रांनो, आता आपण ब्लॉगला एंड करूया, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला उरण नाक्याचा fish market आपण एक्सप्लोर केला या व्हिडिओमध्ये, आणि आता आम्हाला शिफ्टिंग पण करायचं आहे, शिफ्टिंगचा पण एक ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, आणि तुम्हालाही बघायचं आहे की नाही आम्हाला कमेंट करून सांगा.
हो, कमेंट करून सांगा जर तुम्हाला इंटरेस्ट असाल की बाबा हा तुम्ही दाखवा कसं म्हणजे तुम्ही शिफ्ट करताय काय, तर आपण दाखवूया, कारण आता एक दिवस हे जाईल तोपर्यंत आपली शिफ्टिंग होणार असेल.
हां हम्म.
शूट करून ठेवणार आम्ही, जेव्हा तुम्ही बोलाल की आम्हाला बघायचं तर आपण अपलोड करूया.
आणि ऑर्डर झालं तर ऑर्डरसाठी पण आपल्याला भरपूर जर मेसेज आलेले फूड ऑर्डरसाठी, तर त्यांना सर्वांना सांगितलं का हा म्हणजे पाच ते सहा दिवस आम्ही बंद ठेवला आहे, कारण आता आम्ही शिफ्ट करणार म्हणून तर सेट करायला लागेल पूर्ण घरामध्ये आपलं सामान.
आता बिझी असणार हो.
तर सर्वांना सांगितलं की शुक्रवारपासून तुम्ही ऑर्डर देऊ शकता आम्हाला येईल त्या.
सामान हो.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.